आजच्या काळात नववर वधूचा विवाह जुळवण्यासाठी अनेक विवाह ॲप तयार करून अनेक नवदाम्पत्यांचे सुखी संसार वेडी फुलत आहे. मात्र याच विवाह ॲपचा अनेक जण वेगळा फायदा घेऊन अनेकांची फसवणूक सुद्धा करीत असल्याच्या घटना घडत आहे. अशाच एका विवाह ॲपच्या माध्यमातून ओळख झालेल्या एका तरुणीला मंत्रालयात माझी ओळख आहे, तुला नोकरी लावून देतो अशी बतावणी करून तिची चक्क 77,000 रुपयाने फसवणूक केल्याची घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे दाखल झालेल्या गुन्ह्यानंतर उघडकीस आली. आजच्यासारखा मनासारखा वर तर मनासारखी वधूची आवश्यकता असल्याने अनेक आईवडील सह भावी वर-वधू विवाह ॲपचा अवलंब करीत आहे. अशात अनेक विवाह ॲपच्या माध्यमातून अनेकांची मने जुळून नाते जोडून सुखी संसाराची वेलीसुद्धा फुलत आहे. मात्र अनेक युवक अनेक विवाह ॲपचा वाम मार्गाचा अवलंब करीत असल्याचे अनेक तक्रारीवरून दिसून येत आहे. असाच विवाह ॲपच्या माध्यमातून एका युवकाची फिर्यादी युवतीसोबत ओळख निर्माण झाली. अमरावती शहरातील एका तरुणीने आपल्या मोबाईलवर विवाहविषयक एक ॲप डाउनलोड केले होते. या ॲपच्या माध्यमातून तिला चांगला वर मिळेल या आशेत होती. या दरम्यान याच ॲपद्वारे तिची ओळख एका युवकासोबत झाली. त्याने तिला आपली प्रोफाईल पाठवली. त्यानंतर दोघांमध्ये चर्चा सुरू झाली. त्या दरम्यान त्याने फिर्यादी तरुणीला आपली मंत्रालयात ओळख असून मी तुला जॉब लावून देतो अशी बतावणी केली. तिला नोकरी लावून देतो असे सांगून तरुणीला पैशाची मागणी केली. तरुणीने त्याच्या बँक खात्यात UPIद्वारे 77,304 रुपये पाठवले. नोकरी मिळेल या आशेने ती वाट पाहत होती. मात्र अनेक दिवस झाले तिला नोकरी मिळाली नसल्याने तरुणीने युवकाकडे पैसे परत करण्याची मागणी केली. यावर पैसे तर परत दिले नाही, उलट तिला शिवीगाळ करून धमकी दिल्याने तिने तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. युवतीच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी अभिनव राऊत नामक युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.